क्लीनर अपहरण केस आणि पोलीस कामात अडथळा आणल्याप्रकरणी फरार असलेल्या खेडकर फॅमिलीला पोलीस अटक कधी करणार, असा सवाल आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी उपस्थित केला. तसंच याच दिलीप खेडकरचा भाऊ आणि पुतण्याविरोधात नगर कोर्टानं एका केसमध्ये अटक वॉरंट जारी केले, मात्र तरीही पोलिसांनी त्यांना अटक करून कोर्टासमोर हजर केलेलं नाही, असा आरोप सुद्धा कुंभार यांनी केला.
म्हणजे पोलिसांना एवढं सगळं होऊन त्यात एकवीस नंतर परत त्याच्या त्यांचा एक मोठा गुन्हा आढळला, सुप्रीम कोर्टापर्यंत तो गेला, तरीही या आरोपींना अटक करावी किंवा अटक करून कोर्टासमोर दाखल करण्याचं पोलिसांना जमलेले नाही. याचाच अर्थ सगळ्या पोलीस प्रशासनाचं आणि प्रशासनाचं या सगळ्या गुन्हेगारांना संरक्षण आहे असं त्याच्यामध्ये म्हणता येईल. पाच वर्षानंतर आता हे आपण उघडकीस आणल्यानंतर तरी आता पोलीस त्यांना अटक करतायत का हे बघणं आता महत्त्वाचं राहील.
त्यामुळे खेडकर कुटुंबाला अटक कधी, असा सवाल आरटीआय कार्यकर्ते Vijay Kumbhar यांनी म्हणा विचारलेला आहे. वादग्रस्त कुटुंब असताना अटक का केली नाही, असा सवाल त्यांनी उपस्थित केला.
Zee चोवीस तास.